सर, स्थापत्य अधिकारी योगेश देशमुख यांची सध्या नेमणूक कुठे आहे?
त्यांची सध्या नेमणूक बुलढाणा नगर परिषदमध्ये आहे.
तीस चार दोन हजार चोवीसपर्यंत त्यांची मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्यांची बदली सध्या जळगाव जिल्ह्यातील बोदवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते तिथे गेलेले आहे का?
शासनाने बदली आदेशात त्यांना मागच्या वर्षी मुदतवाढ दिली होती तीस चारपर्यंत. त्याच्यानंतर तीस चार दोन हजार चोवीसच्या नंतर वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचे आदेश प्राप्त झालेले नाहीत आणि पूर्वीच्या बदल्या ज्या होत्या त्या बदल केलेला आहे. त्याच्यात बोदवडचा जो विषय आहे तो तिथं दुसरे इंजिनियर गेलेले आहेत, त्यामुळं त्यांना ते जे तीस चार दोन हजार चोवीसपासून आज रोजीपर्यंत बुलढाणा नगर परिषदमध्ये कार्यरत आहेत आणि मागे आलेल्या त्या बदलीच्या यादीमध्ये त्यांचं नाव बुलढाणा यादी बुलढाणा नगर परिषदमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे ते आज रोजी बुलढाणा नगर परिषद येथे कार्यरत आहेत.
त्यांचे वेतन काढण्यात आले आहे का?
हां, त्यांचं वेतन काढलेलं नव्हतं. आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार केला होता, परंतु आता या बदली यादीत नाव आल्यामुळे त्यांचं वेतन आम्हाला बुलढाणा नगर परिषदमधून काढावं लागेल.
सध्या त्यांची नेमणूक बुलढाणा नगर परिषदेमध्येच आहे तुमच्या म्हणण्यानुसार?
हो हो.
एक तक्रार आलेली आहे की त्यांची मुदतवाढचा कार्यकाळ संपल्यानंतर ते बोदवड नगर परिषदेमध्ये रुजू झाले नाही आणि असे असतानाही ते वाउचरवर सह्या करून बिले काढतात, हे खरं आहे का?
त्याबद्दल मला काही कल्पना नाही, त्याबद्दल मला माहिती घ्यावी लागेल.
तक्रारीच्या अनुषंगाने तुम्हाला माहिती आहे का काही?
नाही.
काय तक्रार तुम्हाला माहीत नाही?
नाही नाही.
एक अधिकारी प्रशासनामध्ये वागताना कसा मनमानी कारभार करतोय हे बुलढाण्यातून समोर आलं आहे. माझ्यासोबत ह्युमन राईटचे अध्यक्ष धीरज अवसरमोल आहेत. त्यांच्यासमोर अधिकारी कसे मनमानी करतात हे त्यांच्यासमोर एक प्रकार समोर आला आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. धीरजजी, तुमचं न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आपल्याकडे विषय समोर काय आलेला आहे ते न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या दर्शकांना सांगा जरा.
मा माझ्यासमोर <clears throat> मौजे नगर परिषद बुलढाणा येथील स्थापत्य अधिकारी योगेश देशमुख यांची तीस चार दोन हजार चोवीस रोजी बुलढाण्याहून जळगाव जिल्ह्यामध्ये बोदवड या नगर परिषद ठिकाणी बदली झालेली आहे. तरी आज रोजी योगेश देशमुख हे त्या ठिकाणी म्हणजे रुजू झालेले नाही आहे आणि आतापर्यंत त्यांना वरिष्ठ पातळी म्हणजे मुंबईवरून किंवा मग जिल्हाधिकारी किंवा मग विद्यमान मुख्याधिकारी यांचा कोणताही म्हणजे आदेश प्राप्त न करता त्यांनी तीस चार दोन हजार चार चोवीसपासून आतापर्यंत करोडो रुपयांच्या कामावर
आपल्याकडे विषय समोर काय आलेला आहे ते न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या दर्शकांना सांगा जरा.
मा माझ्यासमोर <clears throat> मौजे नगर परिषद बुलढाणा येथील अ, स्थापत्य अधिकारी योगेश देशमुख यांची तीस चार दोन हजार चोवीस रोजी बुलढाण्याहून जळगाव जिल्ह्यामध्ये बोदवड या नगरपरिषद ठिकाणी बदली झालेली आहे. तरी आज रोजी योगेश देशमुख हे त्या ठिकाणी अ, म्हणजे रुजू झालेले नाही आहे आणि आतापर्यंत त्यांना वरिष्ठ पातळी म्हणजे मुंबईवरून किंवा मग जिल्हाधिकारी किंवा मग विद्यमान मुख्याधिकारी यांचा कोणताही अ, म्हणजे आदेश प्राप्त न करता त्यांनी तीस चार दोन हजार चार चोवीसपासून आतापर्यंत करोडो रुपयांच्या कामावर म्हणजे व्हाउचरवर आणि बिलांवर आणि अ, चेकवर सिग्नेचर मारलेली आहे आणि त्या सर्व प्रती माझ्याकडे आज रोजी उपलब्ध आहे आणि मी ह्या सर्व जे पुरावे आहे तर हे आर टी आयच्या अंतर्गत मी प्राप्त केलेले आहे आणि याबद्दल मी अ, आस्थापना विभाग यांना पत्रव्यवहार केलेला आहे की सदर जो माणूस तीस चार दोन हजार चोवीसपासून त्याची बदली बोदवड या ठिकाणी नगरपरिषदेला झालेली आहे, तर त्या माणसाचा आणि बुल बुलढाण्यामध्ये याचा काही संबंध आहे का? तर त्याने लेखी आपल्याला एक पत्र दिलेलं आहे की योगेश देशमुख यांचा आणि नगरपरिषद बुलढाणाचा कुठलाही दूरदूरपर्यंत संबंध नाही किंवा त्यांचं वेतन तीस चारपासून नगर परिषद बुलढाणा काढणार नाही, त्याला नगर परिषद जबाबदार राहणार नाही, असं त्यांनी लेखी आपल्याला पत्र दिलेलं आहे.
हे जे योगेश देशमुख यांना बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण किती वर्ष झालेले आहे आणि बुलढाणा नगर परिषदेमध्ये किती वर्ष झालेले आहे?
अ, योगेश देशमुख यांची प्रथम नियुक्ती बुलढाणा नगर परिषदमध्ये झालेली आहे आणि बुलढाणा नगर परिषदमध्ये त्यांचा कार्यकाळ हा एकूण सहा वर्षाचा राहिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये त्यांचा नऊ वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत आहे.
किती कार्यकाळ असतो अधिकाऱ्याचा?
अ, संवर्ग जे क कर्मचारी म्हणजे आपण ज्यांना केडर म्हणतो, तर यांचा जो कालावधी असतो तीन वर्षापेक्षा जास्त राहत नाही. तीन वर्षामध्ये आतापर्यंत त्यांच्यासोबत जेवढेही संवर्ग कर्मचारी असतील सर्वांच्या या ठिकाणी बदल्या झालेल्या आहे. सर्वांना सहा वर्षानंतर जिल्हा म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर त्यांच्या बदली करण्यात आलेल्या आहे. एकमेव योगेश देशमुख यांच्यावर प्रशासन बुलढाणा नगर परिषद मुख्याधिकारी हे जास्तच मेहरबान म्हणजे झाल्याचे दिसून येत आहे.
तीस चार दोन हजार चोवीसला त्यांनी बोदवड नगर परिषदेमध्ये जायला पाहिजे होतं आणि आता तुमच्या म्हणण्यानुसार इथं म पत्रव्यवहार झालेला आहे तुम्हाला की यांचा कुठलाही संबंध नाही, तरी ते बुलढाणा नगर परिषदेमध्ये वावरत आहे. असं काही तुमच्याकडे पुरावे आहे का की ते बुलढाणा नगर परिषदेमध्येच कामकाज करताय?
हो, येते त्याच्याबद्दल माझ्याकडं अनेक व्हिडिओ आहे जे मी स्वतः शूट के केलेले आहे आणि अ, मोबाईलद्वारे मी सी ओ साहेबांना पण कॉल करून सांगितलेलं आहे की बा त्यांच्याकडं कोणतीही मुदतवाढ ही अशी पत्र लेखी नाही आहे, तसा कोणता आदेश प्राप्त झालेला नाही आहे आणि ते नगर परिषदचे सर्व काम आज रोजी बघ बघत आहे.
नाही, जे बुलढाणा शहरामध्ये विकास कामे झालेले आहे त्याचे बिलं त्यांच्या स्वाक्षरीने काढण्यात आले आहे का?
हां, आज त्यांची तीस चार दोन हजार चारपासून ज्या दिवशी त्यांची बदली झाली त्या तारखेपासून तर आजच्या तारखेपर्यंत अ, त्यांच्या स साक्षरी प्रत्येक व्हाउचर बिलावर आणि चेकवर आहे.
मग तुम्ही काय मागणी केली, काय तक्रार केली?
तर मी म्हणजे त्याच्यामध्ये लेखी तक तक्रारी केलेली आहे. कलेक्टर माननीय जिल्हाधिकारी साहेब आहे, मुख्याधिकारी आहे, नगरविकास प्रशासन आहे आणि डी एम साहेब मुंबई यांना यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहे. तेही पुराव्यानिशी प्रत्येक डॉक्युमेंटची मी त्यांना एक छायांकित प्रत जोडलेली आहे तर आतापर्यंत त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली नाही आणि अ, पाच तारखेला मी त्या डी एम ऑफिस मुंबईसमोर आमरण उपोषणाचा इशारा त्यांना दिलेला आहे, पण संबंधित आतापर्यंत पत्रव्यवहार झालेला नाही. आता या दोन चार दिवसामध्ये काय निर्णय होतो तर त्याच्याकडे माझं लक्ष लागलेलं आहे. अगर या दोन चार दिवस दिवसात कोणतीही कारवाई नाही झाली तर डी एम ऑफिसच्या समोर मी माझं आमरण उपोषण, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही, त्याला जिल्ह्याच्या बाहेर त्याची बदली होत नाही, त्या त्या त्याची नियुक्ती रद्द करण्यात येत नाही, तोपर्यंत मी माझं जे आंदोलन आहे चालूच राहील.
तर नक्कीच अधिकारी कशाप्रकारे मनमानी करता आणि कशाप्रकारे वरिष्ठ अधिकाऱ्या अ, त्यांना साथ देतात हे धीरज अवसरमोल यांच्या तक्रारीवरून समोर आलेलं आहे. जे अ, योगेश देशमुख आहे अधिकारी, त्यांच्यावर कोणत्या मोठ्या नेत्याचा वरदहस्त आहे का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.